जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी सर्जाच्या गटाला नेमका काय प्रकार घडला, नेमकं सर्जाला कशामुळे पराभव स्वीकारावा लागला आहे ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची व बावधनकरांच्या लक्षाची गाडी गट क्रमांक 20मध्ये पळण्यासाठी गेली होती. कालांतराने गटाचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व बावधनकरांच्या लक्षाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व लक्षा गटाला खूप सुंदररित्या पळवते. मात्र कालांतराने सर्जाच्या व लक्षाच्या गाडीचा स्पीड तोंडावरती कमी झाला आणि त्यामुळेच आज सर्जाला व बावधनकरांच्या लक्षाला गटाला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, आज विठ्ठल नाना स्वतः बोलले आहेत की सर्जाला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही. याचं कारण म्हणजे सर्जाला गॅपही खूप झाला आहे. तसेच 4-5 दिवसापूर्वी सर्जाच्या नक्यावर पत्री करण्यात आली आहे, त्यामुळे सर्जाला आज पाहिजे तसं स्पीड पाहायला मिळालं नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्याला सर्जाचा कमबॅक पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.